सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. नव्या नंबर प्लेट सक्तीद्वारे नागरिकांची लूट, इतर राज्यात कमी तर महाराष्ट्रात जास्त दर. महाराष्ट्रात H S R P number प्लेटसाठी वाहनधारकांकडून दुप्पट तिप्पट वसुली करण्यात येत आहे. महाराष्ट्र आणि इतर राज्यात दरांमध्ये तफावत आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व जुन्या वाहनांना आता high security registration number plate लावणे सक्तीचे करण्यात आले आहे. या जुलमी सक्तीद्वारे सरकार साडेतीन हजार कोटींची लुटमार करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. ही नंबर प्लेट सक्ती करताना दराबाबत राज्या राज्यांमध्ये भेद करण्यात आला असून गुजरातमध्ये मिळणाऱ्या एकशे साठ रुपयांच्या नंबर प्लेटसाठी महाराष्ट्रात वाहनधारकांना मात्र चारशे पन्नास रुपये मोजावे लागत आहेत. सर्वसामान्यांच्या संयमाचा अंत सरकारने पाहू नये. वाहनधारकांवर बऱ्याच गोष्टी लादून सरकार सक्तीने लूट करत आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याच्या निर्णयाला आमचा विरोध असून शासनाने हा निर्णय रद्द करावा अशी मागणी Prakash Gawali, All India Motor Transport Congress कार्यकारिणी सदस्य यांनी केली आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवायला हवा, डॉक्टर आह साळुंके. डॉक्टर विलास खंडाईत यांच्या जादूटोणा विरोधी कायदा प्रशिक्षण कार्यक्रम या मराठी पुस्तकाचा हिंदी व इंग्रजी अनुवाद पुस्तकांचा प्रकाशन सोहळा साताऱ्यात संपन्न. अज्ञानामुळे अंधश्रद्धा निर्माण होते आणि माणसे आपल्या हानीला कारणीभूत ठरतात. यासाठी महाराष्ट्र शासनाने केलेला जादूटोणा विरोधी कायदा समाजावर प्रभाव असणाऱ्या लोकांपर्यंत अधिक करून पोहोचवायला हवा. तसेच जादूटोणा विरोधी कायदा प्रशिक्षण कार्यक्रम या पुस्तकामुळे समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजेल असा विश्वास ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आह साळुंके यांनी व्यक्त केला. सातारा येथे डॉक्टर विलास खंडाईत यांनी पीएच डी संशोधनाआधारित लिहिलेल्या जादूटोणा विरोधी कायदा प्रशिक्षण कार्यक्रम या मराठीतील पुस्तकाचा हिंदी आणि इंग्रजीत अनुवादित पुस्तकांचा प्रकाशन सोहळा साताऱ्यात पार पडला. यावेळी विद्रोही साहित्य सांस्कृतिक चळवळीचे ज्येष्ठ नेते डॉक्टर भारत पाटणकर, राजकीय विश्लेषक राजीव परुळेकर, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुनील जाधव, इंग्रजी पुस्तकाचे अनुवादक डॉक्टर अनिमिष चव्हाण, हिंदीचे अनुवादक डॉक्टर अरुण सोनकांबळे, प्रकाशक राकेश साळुंके आदी उपस्थित होते. सातारा पालिकेचे करवाढ नसलेले सहाशे पंचेचाळीस कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचे बजेट सादर. कोणतीही करवाढ नसलेले सहाशे बेचाळीस कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचे शिलकी अंदाजपत्रक सातारा नगरपालिकेकडून सादर करण्यात आले आहे. पालिकेच्या प्रशासकीय सभेत प्रशासकीय अभिजित बापट यांच्या अध्यक्षतेखाली हे बजेट सादर करण्यात आले. कराड येथील सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक पाच एप्रिलला, सत्तावीस फेब्रुवारीपासून अर्ज भरण्यास सुरुवात. कराड तालुक्यातील यशवंतनगर येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा निवडणुकीची कार्यक्रम जाहीर झाला आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारीपासून उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यास सुरुवात होणार आहे. ही प्रक्रिया दिनांक पाच मार्च पर्यंत चालू राहणार आहे. या निवडणुकीसाठी पाच एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया राबवली जाणार असून निवडणुकीचा निकाल सहा एप्रिल रोजी जाहीर करण्यात येणार आहे. यंदा ऊसाच्या क्षेत्रात होणार वाढ, अडसालीबरोबरच नवीन लागवड वाढली. गतवर्षी झालेल्या दमदार पावसामुळे यावर्षी अडसाली लागणीबरोबरच नवीन ऊसाच्या लागणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अनेक शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पिकांची काढणी झाल्यानंतर ऊसाची लागण केली आहे. त्यामुळे सध्या जिल्ह्यात ऊसाच्या नवीन लागणीनंतर आंतरमशागतीची कामे वेगाने सुरू आहेत. शाहूपुरी पोलिसांनी चोरीला गेलेले बेचाळ मोबाईल मूळ मालकांना केले परत. शाहूपुरी गुन्हे प्रकरण शाखेने तांत्रिक माहितीच्या आधारे महाराष्ट्रातून तसेच राज्यातून नागरिकांचे गहाळ झालेले अकरा लाख रुपयांचे तब्बल बेचाळ मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना परत दिले आहेत. त्यामुळे शाहूपुरी पोलिसांचे कौतुक होत आहे. अलीकडच्या काळात मोबाईल चोरीच्या तक्रारी वाढल्या आहेत. बाजारपेठ, बसस्थानक, प्रवास या गर्दीच्या ठिकाणी हे प्रकार घडत आहेत. या प्रकरणी पाठपुरावा करून पोलिसांनी हे मोबाईल हस्तगत केले आणि मूळ मालकांना परत दिले. साताऱ्यात लुटमार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. सातारा शहरानजीक महामार्गावरील संभाजीनगर येथे लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तिघांनी एकाला मारहाण करत लुटमार केली. या घटनेनंतर सातारा शहर पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश केला असून दोघे जण अल्पवयीन मुले असल्याचे समोर आले आहे. जीवन महादेव गायकवाड, वय वीस, राहणार प्रतापसिंहनगर, तालुका सातारा असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. कोरेगावात घरफोडी, दागिने लंपास. कोरेगाव शहरातील कळकाई उपनगरामध्ये वास्तव्यात असणारे पत्रकार अजमुद्दीन मुल्ला यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण बेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरी करून नेला आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. देऊर तालुका कोरेगाव येथून तांब्याची तार चोरीला. कोरेगाव तालुक्यातील देऊर येथून अज्ञात चोरट्याने पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजण्यापूर्वी महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमधील पंधरा हजार रुपये किमतीची पंच्याहत्तर किलो तांब्याची तार चोरून नेली आहे. वायरमॅन संजय मंडलकर यांनी या प्रकरणी वाठार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. महाबळेश्वरमधील पाण्याचे संकट तात्पुरते टळले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची कोट्यवधी रुपयांची थकबाकी पालिकेने भरली नाही, त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा बंद करण्याचा इशारा जीवन प्राधिकरणाने दिला होता. याची गंभीर दखल घेऊन पालिकेने एक कोटी छत्तीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचे बिल प्राधिकरणाकडे जमा केले. त्यामुळे सध्या तरी महाबळेश्वर शहरातील पाणीपुरवठ्याचे संकट तात्पुरते टळले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.